ओ अण्णा, इकडे या.
अय्यो सर, बोला, काय घेणार तुम्ही आज?
अरे, आज लय गरम ते, जरा काहीतरी थंड दे.
माझा घेणार?
ए.
अय्यो, कोल्ड ड्रिंकचं नाव, कोल्ड ड्रिंकचं नाव आहे.
दे बाबा, दे.
अय्यो सर, तुम्ही चोक्का फार छान घेता बघा.
अण्णा, तो वपकार फोडीन बरं मी भाड्या. काय बोलतो रे?
अय्यो सॉरी सर, चोक्का म्हणजे शर्ट, कपडे, वस्त्र खूप छान घेता बघा, असं म्हणायचं होतं मला.
ए अण्णा, अरे नको ना. अरे तो पाया पडतो ना भूमी, नको ना यार भो. काऊन काऊन आमच्या शब्दाची वाट लावतोय तू? अरे तुला सगळा शब्दप्रयोग मायापाशीच करायचा आहे का रे? तो तिकडे जाळ कर ना. हा, कधीच्या नावाचा तो माणूस तो पाशी. तू जा, जा यार भाऊ, तू जाय, तो पाया पडतो भाऊ.
अय्यो सर, काय करताय? तुमचं बोचू म्हणजे तुमचं डोकं नका टेकवू बघा माझ्या समोर.
अरे सुधार ना बाबा, मग सुधार ना, नाही तर मी आडा होईन तो पायी. दे तो डोसा दे मला खायला.
हा, चालेल सर, डोसा सोबत सांबर पण आणतो, आलोच.